सुधा मूर्ती यांनी राज्यसभा खासदार म्हणून घेतली शपथ. लेखिका आणि समाजसेविका सुधा मूर्ती यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेवर नामनिर्देशित केलं होतं. यानुसार सुधा मूर्ती यांनी आज म्हणजेच दिनांक चौदा रोजी राज्यसभेचे सभापती जगदीश धनखड यांच्या उपस्थितीत संसदेच्या वरिष्ठ सभागृहाचे सदस्य म्हणून शपथ घेतली. यावेळी इन्फोसिसचे संस्थापक आणि त्यांचे पती नारायण मूर्ती आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल हेही उपस्थित होते. आठ मार्च रोजी महिला दिनाचं औचित्य साधत सुधा मूर्ती यांच्या नावाची राष्ट्रपती नियुक्त सदस्य म्हणून राज्यसभेवर घोषणा करण्यात आली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुधा मूर्ती यांची नियुक्ती केली असल्याची माहिती स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून दिली होती. त्यानंतर आज सुधा मूर्ती यांनी आज चौदा रोजी शपथविधी त्यांचा पार पडला. सुधा मूर्ती नारी शक्तीचा एक शक्तिशाली पुरावा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. पंतप्रधान मोदींनी पोस्टलमध्ये म्हटलं आहे पंतप्रधान मोदींनी पोस्टमध्ये म्हटलंय की भारताच्या राष्ट्रपतींनी इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधा मूर्ती यांचं नामांकन केल्यानं मला आनंद होतोय. राज्यसभेत सामाजिक कार्य, परोपकार आणि शिक्षण यासह विविध क्षेत्रात सुधाजींचं योगदान प्रचंड आणि प्रेरणादायी आहे. राज्यसभेतील त्यांची उपस्थिती ही आमच्या नारी शक्तीचा एक शक्तिशाली पुरावा आहे, जी आपल्या देशाचं भविष्य घडवण्यात तसेच महिलांच्या सामर्थ्याचं उदाहरण आहे. त्यांना फलदायी संसदीय कार्यकाळासाठी शुभेच्छा देखील पीएम मोदींनी दिल्या आहेत. या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित इन्फोसिसच्या सहसंस्थापक एन आर नारायण मूर्ती यांच्या पत्नी सुधा मूर्ती या मूर्ती ट्रस्टच्या अध्यक्ष म्हणून काम करतात. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत. वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिनादिवशीच त्यांची राज्यसभेवर नामांकन झालं होतं. त्यांना दोन हजार सहामध्ये पद्मश्री आणि दोन हजार तेवीसमध्ये पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. अनेक प्रेरणादायी पुस्तकांचं लेखन. सुधा मूर्ती या इन्फोसिस फाउंडेशनच्या माजी अध्यक्षा होत्या. सोबतच त्या प्रसिद्ध लेखिकाही आहेत. सुधा मूर्ती या महिला आणि मुलांसाठी सतत काम करतायत. त्यांनी अनेक प्रेरणादायी पुस्तकं लिहिली आहेत. वास्तविक एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये इन्फोसिसच्या लॉन्चिंगवेळी सुधा मूर्ती यांनी स्वतः त्यांचे पती नारायण मूर्ती यांना दहा हजार रुपये दिले होते. त्यावेळी ते आणि त्यांचं कुटुंबीय भाड्याच्या घरात राहत होतं, असेही सुधा यांनी टी व्ही शोमधील एका मुलाखतीदरम्यान सांगितलं होतं. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.
सुधा मूರ್ತಿ ಎಂಬ ಹೆಸರಿನ ನಾನು ರಾಜ್ಯಸಭೆಯ ಸದಸ್ಯಳಾಗಿ ನಾಮನಿರ್ದೇಶನಗೊಂಡವಳಾಗಿ ಕಾನೂನಿನ ಮೂಲಕ ಸ್ಥಾಪಿತವಾದ ಭಾರತದ ಸಂವಿಧಾನದ ವಿಷಯದಲ್ಲಿ ನಿಜವಾದ ಶ್ರದ್ಧೆ ಮತ್ತು ನಿಷ್ಠೆಯನ್ನು ಹೊಂದಿರುತ್ತೇನೆಂದೂ, ಭಾರತದ ಸಾರ್ವಭೌಮತ್ವವನ್ನು ಮತ್ತು ಅಖಂಡತೆಯನ್ನು ಎತ್ತಿ ಹಿಡಿಯುತ್ತೇನೆಂದು ಮತ್ತು ನಾನು ಈಗ ಕೈಗೊಳ್ಳಲಿರುವ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಪೂರ್ವಕವಾಗಿ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತೇನೆಂದು ದೇವರ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಪ್ರಮಾಣ ಮಾಡುತ್ತೇನೆ.